सध्या शरद पवार यांच्या विरोधात कोल्हेकुई सुरू आहे. शरद पवार हे सुनेत्रा वहिनींविषयी काहीतरी बोलले म्हणजे त्या बाहेरून आलेल्या आहेत वगैरे बोलल्याचे म्हटले जात आहे. त्यावरून शरद पवार यांच्यावर विरोधकांनी निशाणा साधलाय. वास्तविक सुनेत्रा पवार या सध्या शरद पवार यांच्या केवळ प्रतिस्पर्धीच नाहीत, तर त्यांनी उघडपणे शत्रुत्व पत्करलेलं आहे. शरद पवार यांचे अजित पवार व सुनेत्रा पवार या पती पत्नीवर इतके अनंत उपकार आहेत की या दोघांनी शरद पवार यांचे आयुष्यभर पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे. अजित पवार यांचे लहानपणीच पितृछत्र हरपले होते. त्यानंतर पोटच्या मुलाप्रमाणे शरद पवार यांनी अजित पवारांना सांभाळलं. शरद पवारांनी त्यांच्या ऐन उमेदीत दुसऱ्या क्रमांकाचे स्थान अजित पवारांना दिलं. आता शरद पवारांचे उतारवय आहे. 80त असलेल्या कुठल्याही वृद्ध व्यक्तीला सांभाळण्याची संस्कृती महाराष्ट्राला लाभलेली आहे. मुलगा, मुलगी व सून अशा वडीलधाऱ्या व्यक्तीला मानसिक, शारीरिक व आर्थिक बाबतीत सांभाळून घेत असतात. ज्या वयात अजित पवार व सुनेत्रा पवार यांनी शरद पवार यांना सांभाळून घ्यायला पाहिजे, त्या वयात एकटे सोडून अजित पवार व सुनेत्रा वहिनी स्वतःचा स्वार्थपणा जपत आहेत. अशा वेळी कोणत्याही वडीलधाऱ्या व्यक्तीने सुनेला बाहेरचे म्हणणे हे अगदी 100% योग्य व समर्थनीय असंच आहे. शरद पवार असं काही बोलले असतील तर त्यात वावगं काहीही नाही. खरं तर मराठ्यांच्या इतिहासात आनंदीबाई नावाची एक खलनायिका होती. आनंदीबाईने आपले पती राघोबा दादा याला सांगून पुतण्या नारायणराव याचा खून केला होता. नारायणराव याला त्याच्या हक्काच्या पेशवेपदावरून पायउतार करणे व ती जागा आपल्या नवऱ्याला मिळवून देणे हे कपट त्यामागे होते. सुनेत्रा वहिनीसुद्धा सध्या आनंदीबाईच्या भूमिकेत आहेत. आपल्या नवऱ्याचे पद प्रतिष्ठा मोठी व्हावी म्हणून सासरे व नणंद यांचा काटा काढण्यासाठी सुनेत्रा वहिनी युद्धात उतरले आहेत. म्हणून आनंदीबाईच्या रूपाने घरात आलेल्या महिलेला बाहेरचे म्हटले म्हणून शरद पवारांवर टीका करणे योग्य ठरणार नाही. उलट वार्धक्याच्या काळात उपकाराची परतफेड पाठीत खंजीर खुपसून करणारे अजित पवार व सुनेत्रा पवार यांच्यावर शरद पवारांनी कायमचेच आपल्या कुटुंबातून बेदखल करायला हवंय.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.